नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मुंबईकडून एलिफंटाकडे जाणारी एक प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडियाजवळ बुडाली. या दुर्घटनेत तेरा जणांचा मृत्यू झालाय. या मृतांमध्ये तीन नौदल कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या बोट दुर्घटनेतून आतापर्यंत एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले. गेटवे ऑफ इंडियाकडून जाणाऱ्या प्रवासी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटने धडक दिली. यामुळे ही दुर्घटना घडले असं बोललं जात आहे. या दुर्घटनेत अठ्ठ्याण्णव जण जखमी झालेत. या जखमींपैकी चौघांची प्रकृती चिंताजनक आहे, तर पाच जण अद्याप बेपत्ता आहेत. या दुर्घटनेत मृत झालेल्या व्यक्तींमध्ये सात पुरुष, चार महिला व दोन बालकांचा समावेश आहे. अरबी समुद्रातील बुचर आयलंड परिसरात नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिले. त्यामुळे भीषण अपघात झालाय. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही दुर्घटना घडली. यानंतर बोटीवरील एकशे एक प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. नौदल, कोस्टगार्ड आणि पोलिसांनी तात्काळ बचावकार्य सुरू केल्याने मोठी दुर्घटना टळली. आता या दुर्घटनेत किती जणांचा मृत्यू झाला, त्यांची नावे काय, कोणत्या रुग्णालयात किती लोकांवर उपचार याची माहिती पाहूयात. मृत व्यक्तींची नावे: महेंद्रसिंग शेखावत, नेव्ही; प्रवीण शर्मा, बोटवरील कामगार; मंगेश, बोटवरील कामगार; मोहम्मद रेहान कुरेशी, प्रवासी बोट; राकेश नानाजी अहिरे, प्रवासी बोट; साफियाना पठाण, मयत महिला; माही पावरा, मयत मुलगी, वय वर्ष तीन; अक्षता राकेश अहिरे, अनोळखी मयत महिला, अनोळखी मयत महिला एक; मिथू राकेश अहिरे, वय आठ; दीपक व्ही, अनोळखी पुरुष. मुंबईतील या बोट दुर्घटनेत जखमी झालेल्यांना जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात जे एन पी टी रुग्णालयात एकूण सत्तावन्न जणांना दाखल करण्यात आलं होतं. त्यातील त्रेपन्न प्रवाशांची प्रकृती स्थिर असून तीन जण गंभीर जखमी आहेत, तर एकाचा मृत्यू झालाय. तसेच नेव्हीच्या डॉकयार्ड रुग्णालयात पंचवीस जणांना दाखल करण्यात आलं होतं. त्यातील तेवीस जणांची प्रकृती स्थिर असून दोघांचा मृत्यू झालाय. यासोबतच अश्विनी रुग्णालयात एक, सेंट जॉर्ज रुग्णालयात नऊ, कारंजे रुग्णालयात बारा जणांना दाखल करण्यात आलं होतं. यातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे, तर सेंट जॉर्ज आणि कारंजे रुग्णालयातील एकूण एकवीस जणांची प्रकृती स्थिर आहे. यासोबतच मोरा रुग्णालयात दहा जणांना दाखल करण्यात आलं होतं, मात्र दुर्दैवाने या दहा जणांचा मृत्यू झालाय. नीलकमल बोटीत साधारणतः एकशे वीस प्रवासी प्रवास करत असल्याचं सांगितलं जात आहे. यात एकशे चौदा जणांचा आतापर्यंत शोध लागलाय. त्यातील सत्त्याण्णव जणांची प्रकृती स्थिर आहे, तर चार जण गंभीर जखमी आहेत. तसेच तेरा जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून केली जाईल, अशी घोषणा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेता या दुर्घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदलाकडून केली जाईल, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. Bureau report, seven star news.